विक्रोळीमध्ये आज देशप्रेमाने भरलेला एक दृढ आणि तीव्र निषेध पाहायला मिळाला. विक्रोळी व्यापारी वेलफेअर असोसिएशनच्या वतीने आंबेडकर चौकात पाकिस्तानचा झेंडा जाळून आणि जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. या आंदोलनाचं कारण ठरलं पुलवामामध्ये झालेला भ्याड दहशतवादी हल्ला. हल्ल्यात जीव गमावलेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थितांनी मेणबत्त्या लावल्या. पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत विक्रोळीकर नागरिकांनी आपला रोष व्यक्त केला. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थित राहून देशाच्या सुरक्षेप्रती आपली निष्ठा आणि एकजूट दाखवून दिली. देशभक्तीने भरलेला हा क्षण विक्रोळीकरांच्या स्मरणात कायम राहील.
पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय!
भारत माता की जय! भारत माता की
जय! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय!
माता की जय! भारत माता की जय!
वंदे मातरम! वंदे मातरम!
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान
मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद! भारत माता की जय! या ठिकाणी मोठ्या संख्येनं सर्व व्यापारी वर्गाने उपस्थित राहून या देशाच्या प्रती सर्व नागरिकांनी, व्यापारी वर्गाने या ठिकाणी मोठ्या संख्येत उपस्थित राहून थोडं मागे सरका.
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
पाकिस्तान! पाकिस्तान!
आहे त्या जागेवरती एक 2 मिनिटं उभं राहून आपण मौन व्रत धारण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करू अशी मी विनंती करतो.
ओम शांती.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! अब यहाँ पर पाकिस्तान के ध्वज का जलाकर निषेध किया जाएगा. लो.
पहलगाममध्ये जो पर्यटक गेले होते, त्या पर्यटकांवरती जो हल्ला झाला आणि त्यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली, त्या हत्येचा निषेध म्हणून विक्रोळी व्यापारी वेलफेअर असोसिएशनच्या वतीने आपण हा निषेध नोंदवतोय. आणि आता मी सर्व नागरिकांना विनंती करेल की आपण सुधाकरांना आ जाओ ना.
आज आम्ही सगळेजण इथे व्यापारी संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. काल आपण सगळ्यांनी बघितलं आहे, आज काश्मीरमध्ये झालेला जो काही हल्ला आहे, तो हल्ला नुसता विचार केला तरी आपल्या अंगावर थरार आणणारा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धर्माच्या नावाखाली जे चाललेलं आज हे आपण बघतोय की प्रत्येक माणसाला हेलावून सोडणारी घटना करण्यात आलेली आहे. आज हिंदू, मुस्लिम या आम्ही आमच्या मुलांना शिकवण देतो की सर्व धर्म समभाव चाला, पण जर अशा पद्धतीने वातावरण निर्मिती होणार असेल तर नक्कीच प्रत्येकाने विचार केला पाहिजे की फक्त धर्माला पुढे करून जर अशा पद्धतीची वागणूक होणार असेल तर प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीने आपल्या लहान मुलांपासून प्रत्येकाला शिकवण दिली पाहिजे की धर्माच्या नावावर जर आपल्यावर बोटं उठवली जाणार असेल, आपल्याला संपवण्यात येणार असेल तर नक्कीच ते त्या त्या बोटांना उखडून काढण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही सगळे आज इथे सगळेजण निषेध व्यक्त करण्यासाठी इथे उपस्थित राहिलेलो आहोत. फक्त आणि फक्त तुम्ही हिंदू आहात का, तुम्ही मुस्लिम आहात का, तुम्हाला कलमा पढता येतो का आणि तुम्ही खरोखर मुस्लिम आहात तर पॅन्ट काढून खाली दाखवा, या अशा सगळ्या पद्धतीमध्ये जी काही वागणूक लहान मुलांच्या समोर दिली गेलेली आहे, त्याच्यामुळे जरी सगळ्यांना सर्वधर्म समभाव असं वागण्याचा संदेश जरी पाहिजे असेल ना, या अर्ध्या अधिक लोकांमध्ये ती भावना होती की सगळ्यांना सर्वधर्म समभाव वागवा, पण आज खरोखर मी हे आवाहन करते प्रत्येक सर्वधर्म समभाव वागणाऱ्या, ज्यांना वागावं असं वाटतं अशा लोकांना की आता तुम्हाला काय वाटतं याबाबत, की खरोखरच आपण अशा पद्धतीने वागायला जातोय, पण आपल्या समोर जे काही पाकिस्तानी आहे, जे काही मुस्लिम आहेत, त्यांच्यामध्ये ती भावना आहे का? काश्मीरचे अनेक व्हिडिओ आतापर्यंत व्हायरल झाले आहेत, त्याच्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे की तुम्ही असाल हिंदुस्थानी पण आम्हाला पाकिस्तानी व्हायला आवडतंय, पण हिंदुस्थानी असून सुद्धा आपण काश्मीरमध्ये ज्या काही योजना आणलेल्या आहेत, ज्या काही नवनवीन गोष्टी राबवल्या आहेत, त्यामुळे त्यांना जो काही फायदा झालेला आहे याचा विचार न करता आत्तापर्यंत आपण बोलतोय की कोणतेही अतिरेकी हे डायरेक्ट येऊन उतरले नाही आकाशातून, नक्कीच तिथे असलेल्या लोकांनी त्यांना आसरा दिलेला आहे. त्यामुळे खरोखरच हे अशा पद्धतीचं देशद्रोही वातावरण कोणी कोणी पसरवलेलं असेल तर त्यांना सडेतोड शिक्षा मिळाली पाहिजे. आणि हा रणशिंग आता फुंकला गेलेला आहे आणि नक्कीच आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या कर्वे आणि आपल्या देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्यामुळे नक्कीच आम्ही अपेक्षा करतो की हे सरकार, हे शासन आता नक्कीच यांना योग्य ते उत्तर देईल. आणि आम्ही सगळ्यांनी जो हा निषेध वर्तवला आहे ह्याच्यामध्ये बघा सांगण्यात आलेला आहे, आम्ही सगळ्या पार्टीचे लोक आज एकत्र आहोत. याच्या मागचं कारणच एक आहे की हा जो विषय आहे हा कोणत्याही पक्षाचा नाही, हा जो विषय आहे हा कोणत्याही वैयक्तिक रित्या केलेला नाही, हा विचारधारांचा निषेध आहे आणि ही विचारधारा ही अतिशय अतिशय म्हणजे अतिशय गलिच्छ आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवत आहोत.
आज विक्रोळी व्यापारी वेलफेअर असोसिएशनच्या तर्फेने आणि विक्रोळीच्या सर्व नागरिकांच्या वतीने पहलगाममध्ये जे निर्घृण हत्या झाले पडलेले माणसांच्या श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही इथे जमलेलो होतो आणि पाकिस्तानचा विरोध करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आज त्यांच्या ध्वजाचा होळी इथे आम्ही करण्यात आलेला आहे. आणि पूर्ण विक्रोळीवासींनी आम्ही हे दाखवून देतो की आम्ही या आतंकवादीच्या विरोधात लढायला कधी पण तयार आहोत. आम्ही सर्व एक आहोत. आम्ही आमच्या वतीने विक्रोळीकरांना हे आश्वस्त करतो की आम्ही सरकार आणि यांच्या सर्व व्यापारी नागरिकांच्या पाठीमागे आहोत आणि पाकिस्तानचा निषेध करतोय.